ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पंधरा वर्षांपासून अखंडपणे अखिल पठारे मळा आणि श्री सोमनाथ पठारे युवा मंच आयोजित भव्य दहीहंडी उत्सव खराडी बायपास चौक इथे मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचा बहारदार हिंदी मराठी गाण्यांवरील नृत्य यावेळी सादर करत दहीहंडीच्या उत्सवाला आणखीनच रंगत आली. तर डीजेच्या तालावरती तरुणाईनं यावेळी ठेका धरत दहीहंडीचा मनसोक्त असा आनंद लुटलाय. तसेच सिने अभिनेत्री नेहा पेंडसे यांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाचा उत्साह अधिकच वाढला. खराडी परिसरामधील गोपाळ भक्तांनी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गर्दी करत दहीहंडीचा जल्लोष साजरा केलाय. शिरगाव, कोकण, चिपळूण गोविंद पथकानं मनोरे रचत दहीहंडी फोडली आहे. श्री सोमनाथ पठारे युवा मंचच्या वतीनं वर्षभर सामाजिक उपक्रम राबवले जातात. दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी तरुणाईसह ज्येष्ठ नागरिकांमध्ये देखील मोठी उत्सुकता दिसून आली आहे. नृत्यांगना गौतमी पाटील हिचा दहीहंडी उत्सवामध्ये तुफान डान्स बघायला मिळाला आणि डान्स पाहण्यासाठी या ठिकाणी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी आमदार सुनील टिंगरे तसेच आमदार ज्ञानेश्वर कटके, रामभाऊ दाभाडे, वसंत पठारे, शांताराम कटके, संदीप जराड, समीर भाडाळे, महेंद्र भाडाळे, सचिन सातपुते तसेच संदीप सातव, विशाल टिंगरे, वैभव पंचमुख, ऋतुजा पठारे, नवनाथ पठारे, स्वप्नील पठारे आदी या ठिकाणी उपस्थित होते. अखिल पठारे मळा आणि श्री सोमनाथ पठारे युवा मंच दहीहंडी उत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतलेत. तर आयोजक सोमनाथ पठारे आणि रेणुका पठारे यांनी आपल्या शब्दात सर्वांचे आभार मानले.
पासून सोमनाथ पठारे आणि पठारे मळा मित्र परिवार यांच्या माध्यमातून या भागामध्ये आपल्या युवा वर्गासाठी दहीहंडी उत्सवाचा या ठिकाणी साजरा केला जातो.
भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष नवनाथ पठारे, स्वप्नील शेठ पठारे यांचे सत्कार स्वतंत्र पठारे, तुषार शेठ पठारे, राजेंद्र पठारे यांच्या हस्ते केला जात आहे.
त्या माध्यमातून हा कार्यकर्ता प्रत्येक युवा युवकांच्या मनामध्ये आपलं घर बनवू इच्छितो.
अश्विनीताई टिंगरे यांचाही सत्कार रेणुकाताई पठारे यांच्या हस्ते केला जात आहे.
त्याच पद्धतीने राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करण्याचे त्याचं मानस असल्यामुळं गेल्या अनेक वर्ष तो सामाजिक कार्य राजकीय क्षेत्रामध्ये असेल तो बऱ्याच वर्षापासून काम करतोय.
गणेश शेठ यांचे स्वागत. बाळासाहेब पठारे यांचे स्वागत. पुन्हा भगत यांचे स्वागत. राहुल शेठ सरोदे आपले स्वागत.
निश्चितपणे कोणताही इव्हेंट असेल त्यातलं एक युवक वर्ग असेल किंवा समाजामध्ये एक आपली प्रतिमा बनत असती आणि त्या प्रतिमा बनवण्याच्या हेतूने गेल्या अनेक वर्षापासून तो या ठिकाणी आपल्या भागातील सर्व युवक असेल, आपल्या भागातील ज्यांची जनता असेल त्यांची सेवा करत आलेला आहे.
महेश शेठ वानवरे आपले स्वागत. विक्रम शेठ जाधव आपले स्वागत. ऋषी शेठ गोडसे आपले स्वागत. गुरुवर्य विजयताई गायकवाड आपले स्वागत. गणेश शेठ वानवरे आपले स्वागत. नितीन शेठ शिंदे आपले स्वागत.
निश्चितपणे येत्या काळामध्ये याचे फळ मिळाल्याशिवाय त्याला राहणार नाही याची खात्री बाळगतो.
चंद्रशेखर राणे साहेब आपले स्वागत.
आपल्या सर्वांना पुनश्च एकदा आजच्या या दहीहंडी उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
चला कार्यकर्त्यांना विनंती स्टेजवर करा.
मी रेणुका सोमनाथ पठारे, अखिल पठारे मळा आयोजित भव्य भव्य दहीहंडीसाठी आज जे जे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले त्यांचे मी मनापासून आभार मानते. आज आपल्या दहीहंडीला हे पंधरावं वर्ष आहे. आतापर्यंत आपण जशी साथ दिली तशी इथून पुढे पण ह्या दहीहंडीला प्रतिसाद द्या. आपल्या आशीर्वादाने ही दहीहंडी अशीच पुढे पण चालू राहू एवढीच इच्छा. आजच्या दहीहंडीच्या निमित्ताने सिने अभिनेत्री नेहा पेंडसे आणि लावणी सम्राज्ञी अ, गौतमी पाटील या उपस्थित राहिल्या होत्या. अ, त्यामुळे अ, अपेक्षित असा जनसमुदाय इथे गोळा झाला होता. त्यामुळे त्यामुळे कार्यक्रमाला खूप शोभा आली अ, आणि अ, सर्व आले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
आताच आमचे मार्गदर्शक सुनील अण्णा टिंगरे, माजी आमदार शिरूर हवेलीचे, वडगाव शेरीचे आमदार, शिरूरचे आमदार माऊलीआबा कटके यांच्या वतीने सर्व नागरिकांना आणि आमचे दाजी सोमनाथ पठारे यांच्या भव्य दिव्य भव्य दिव्य दही अंड्याच्या उत्सवानिमित्त उपस्थित असले सर्व वडगाव शेरी मतदारसंघाचे मित्र परिवार, आताच आज शहराध्यक्षांनी सांगितलं की सालाप्रमाणे यावर्षी खूप मोठा कार्यक्रम करत आहे. मी दाजींना पुढच्या वर्षी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या सगळ्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही वाघचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सोमनाथ भाऊ पठारे युवा मंचाच्या वतीने या ठिकाणी दहा उत्सव साजरा केला जातो. त्यांच्यातर्फे सामाजिक कार्यक्रम, उपक्रम, अ, विद्यार्थ्यांना वही वाटप, वृक्षारोपण अशा प्रकारचे सामाजिक कार्यही केले जातं. गणपतीमध्ये अन्नदान असेल किंवा गरजूंना मदत असेल, ही सोमनाथ भाऊंच्या वतीने दहा वर्ष आलं सलग न खंड पडता ही सेवा केली जाते व सोमनाथ भाऊंच्या युवा सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनेही सोमनाथ भाऊंना भरपूर पाठिंबा भेटतो. सोमनाथ भाऊंचाही सर्वांना आधार आहे, त्यामुळे आमच्या दहीहंडीला भरपूर पब्लिक येतं. असं आहे की यावर्षी सोमनाथ भाऊंनी एक हजार विद्यार्थ्यांना वही वाटप केले व पुस्तक वाटप केलं. दहीहंडीच्या आधी आम्ही तो प्रोग्राम घेतला, पण आमचे सोमनाथ भाऊ कुठेही मार्केटिंग करत नाही. सोमनाथ भाऊंचं कार्य हे शांत व संयमी नेतृत्व आहे, त्या पद्धतीनेच त्यांचं कार्य असतं.
आई सुकाई वरदानी महाकाली, शिरगाव तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी याचे आम्ही सर्व गोविंदा पथक, सॉरी, सोमनाथ भाऊ पठारे युवा मंच आणि सुनील अण्णा टिंगरे युवा मंच आयोजित भव्य दिव्य दहीहंडी उत्सव अतिशय सुंदर प्रोग्राम झालेला आहे आणि सोमनाथ भाऊ यांनी आम्हाला इथे आमंत्रित केल्याबद्दल पूर्ण आई सुकाई वरदानी महाकाली गोविंदा पथक त्यांचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.